जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 6 सप्टेंबर इसवी सन 1675 छत्रपती शिवाजी महाराज व इंग्रज अधिकारी सॅम्युअल ऑस्टिन, सहकारी रॉबर्ट हार्बिन यांची रायगडावर भेट झाली. 6 सप्टेंबर इसवी सन 1675 राज्याभिषेक समारंभ आटोपताच डिसेंबर 1674 मध्ये औरंगाबाद परिसरात आले आणि मुघली मुलाखत लूट करण्याबरोबरच त्यांनी इंग्रजांच्या ड्रुमागावच्या वखारीवर हल्ला केला आणि ती लुटून 10,000ची लूट मिळवली. मुघल आणि आदिलशाही मुलाखतीत आपल्या वखारी सुरक्षित नसल्याचे लक्षात आल्याने इंग्रजांनी सॅम्युअल ऑस्टिन याला आपल्या वखारीला कौल मागण्यासाठी शिवाजी महाराजांच्याकडे पाठवायचे ठरवले. याप्रमाणे महाराजांसाठी 500 रुपयाचा नजराणा घेऊन ऑस्टिन आपल्या सहकारी रॉबर्ट हार्बिनसह रायगडाकडे निघाला. या भेटीत त्याने महाराजांसाठी भेट देण्यासाठी लहान पितळी तोफ, मोरोपंत व अण्णाजीपंत यांच्यासाठी स्कारलेट कापड, एक अरसा, 1 तोळा कस्तुरी, चिटणीस व सेनापतींना देण्यासाठी 3 यार्ड कापड व इतर भेटवस्तू सोबत घेतल्या. ऑस्टिन 2 सप्टेंबरला निजामपूर येथे पोहोचला. तिथे त्यांची भेट मोरोपंत व अनाजी पंतांशी झाली, पण ते पुढे जुन्नरला जाणार असल्याने त्यांच्याकडून महाराजांसाठी पत्रे घेऊन ऑस्टिन रायगडावर गेला. 6 सप्टेंबर इसवी सन 1682 गनिमी काव्याच्या अजोड युद्ध तंत्राने मराठे सैनिक रणांगणात संख्येने अधिक असणाऱ्या शत्रू सैन्याला धूळ चारत असत. 1682च्या मे महिन्यात संगमनेर भागात मराठ्यांची एक सैन्य तुकडी गेली. हे समजताच तिथला मुघल ठाणेदार नाराजी याने आपले 2 सरदार त्यांच्यावर पाठवले. नेहमीप्रमाणे मराठ्यांनी पळण्याचा भाव आणला व मुघल सैन्याला अपेक्षित ठिकाणी आणून त्यांचा धुवा उडवला. पुढे ऑगस्ट महिन्यात सिन्नर येथे मराठ्यांनी लूट केली, तेव्हा नारुजी त्यांच्यावर चालून गेला, पण मराठ्यांचे सैन्यबळ पाहून तो माघारी फिरला. मराठ्यांच्या या आक्रमण हालचालींनी मुघल त्रस्त झाले होते. सप्टेंबर महिन्यात तळकोकणातून येऊन मराठे सैनिक संगमनेर जवळच्या दावरी गावाहून जात होते. संगमनेरचा त्यावेळेचा ठाणेदार रावजी याने आपल्या त्या ठाणेदारीवर नेमले तर मी शत्रूचा बंदोबस्त करीन असे बादशहाला कळवले होते. 6 सप्टेंबर इसवी सन 1684 छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांच्या चौल, वसई व दमण या भागावर स्वतः मोहिमेत हजर राहून त्या भागाची वताहत केली. त्यामुळे गोव्याच्या पोर्तुगीज विजयीने चिडून मराठ्यांच्या फोंडा किल्ल्यावर हल्ला केला. पण यावेळी सुद्धा स्वतः संभाजीराजे फोंड्याच्या मदतीला आले आणि त्यांनी पोर्तुगीजांना पळवून लावले. विजराई कोंदी the Alora स्वतः या झटापटीत जखमी होऊन पळून गेला. त्यांचा पाठलाग करीत मराठ्यांनी गोव्यावर हल्ला केला, पण शहा आलम 1 लाख सैन्यासह गोव्याजवळ आल्यामुळे शंभूराजेंना हा हल्ला थांबवून पोर्तुगीजांशी तहाची बोलणी सुरू करावी लागली. तहाची बोलणी करण्यासाठी राजांनी कवी कलशांची नेमणूक केली आणि सुलतान अकबर याला मध्यस्थ म्हणून नेमले. दीर्घकाळ चाललेल्या वाटाघाटीतून अजदीव बेटांसंबंधीचा निर्णय न झाल्याने त्यासंबंधी विजराईकडून उत्तर घेण्याचे व तोपर्यंत लढाई थांबवण्याचे कवी कलश व पोर्तुगीज वकील यांच्यात ठरले.
6 सप्टेंबर 1757. रघुनाथराव पेशवे मल्हारराव होळकर हे उत्तरेत होते. 1757ला रघुनाथराव पेशवे यास नजीब खाना रोहिला सरदार हा जिवंत सापडला. त्यास गर्दन मारावी, जिवंत राहिल्यास नाश करेल अशी सूचना पुष्कळाने रघुनाथराव पेशव्यांनी केली. नाहीतर नजीब खान हा उत्तरेत मराठ्यांना मोठा अडथळाच होता. नजीब खानानं आपल्या वकील अस्तेपर्यंत मल्हारराव यांच्याकडे पाठवून कळविले, मी तुमचा धर्मपुत्र आहे. त्यावरून मल्हाररावांनी दादासाहेबांना भीड घातली की याचा आपणास पुढे अपाल्य कामी उपयोग होईल, यास अपाय करू नये. मल्हाररावांच्यामुळे दादासाहेबांनी ही विनंती मान्य केली. म्हणून नजीब खानाचा पक्का बंदोबस्त करता आला नाही. नजीब खानानं रघुनाथरावास नाईलाजास्तव लेखी लिहून दिली की राजधानीतील सर्वाधिकारी सोडते आणि अंतर्वेदीतील ठाणी सोडून स्वस्थळी निघून जातो, पुन्हा दिल्लीच्या भानगडीत पडणार नाही. हा करार करून नजीब खान ता 6 सप्टेंबर रोजी दिल्ली सोडून गेला. 6 सप्टेंबर इसवी सन 1965 पाकिस्तानचे अध्यक्ष जनरल अयूब खान यांनी भारताविरुद्ध युद्ध पुकारले. ऑपरेशन ग्रँड स्लॅम ही त्यांची दिल्लीपर्यंत धडक मारण्याची योजना होती. पॅटन रणगाडे आणि सेब्रे जेट विमाने असलेल्या पाकिस्तानच्या घुसखोरीला प्रत्युत्तर देत भारताने पाकिस्तानवर हल्ला चढवला व पहिल्या भारत पाकिस्तान युद्धाची सुरुवात झाली. या युद्धात भारताने पाकिस्तानला सपाटून मार दिला.